बिहार निवडणुकीत एमआयएमची मोठी खेळी, राजकीय वर्तुळात खळबळ. बिहारमध्ये एमआयएमची गुप्त खेळी, वीस उमेदवार उतरवून महाआघाडीला फटका. निवडणुकीत एमआयएमची अजब चाल, स्वतः जिंकले पाच पण पाडले पंधरा. बिहार विधानसभा निवडणुकीत ऑल इंडिया मजलिसे इत्तेहादुल मुस्लिमीन अर्थात एमआयएम पक्षाने अनपेक्षितपणे मोठी खेळी केल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगू लागली आहे. या निवडणुकीत एमआयएमने वीस उमेदवार उतरवले होते, त्यातील पाच उमेदवार विजयी झाले. हे सीमांचल भागात एमआयएमचे वाढते बळ स्पष्ट करणारे ठरले. तथापि एमआयएमने उभे केलेल्या हेवीवेट वीस उमेदवारांपैकी पंधरा जागांवर महाविकास आघाडीच्या उमेदवारांना मोठा फटका बसल्याचं राजकीय विश्लेषकांचं म्हणणं आहे. या मतदारसंघात एमआयएमचे उमेदवार स्पर्धेत येताच महाविकास आघाडीचे पारंपरिक मत विभाजित झाले आणि याचाच थेट फायदा एनडीएला मिळाल्याचा दावा अनेक विरोधी पक्ष करतायत. यामुळे राजकारणात नवा प्रश्न उपस्थित झालाय. एमआयएमने ही रणनीती स्वतःच्या राजकीय गणितासाठी आखली होती की यामागे एखादी मोठी डील झाली होती? काही राजकीय नेते तर सरळ आरोप करतायत, एमआयएमला बीजेपीनेच रणनीतीकरिता प्रोत्साहन दिलं का? हे आरोप अशा कारणास्तव अधिक गती घेतायत की एमआयएमने या निवडणुकीत फक्त विशिष्ट जागाच का निवडल्या आणि संपूर्ण राज्यभर पसरवून लढण्याऐवजी फक्त पंधरा ते वीस संवेदनशील जागाच का टार्गेट केल्या? राजकीय तज्ज्ञांच्या मते एमआयएमच्या उमेदवारीमुळे आघाडीच्या मतांचा मोठ्या प्रमाणात तुटवडा झाला. यामुळे अनेक काट्यावरच्या लढतीत एनडीएला स्पष्ट फायदा झालाय. सीमांचलमध्ये एमआयएम विजयी झाली, पण उर्वरित जागांवर मतविभाजनाची भूमिका ठळकपणे जाणवली. परिस्थिती अशी की एमआयएमची ही रणनीती महाविकास आघाडीसाठी निवडणुकीतील गेम चेंजर झटका ठरली. महाराष्ट्रातही या घडामोडींवर चर्चा रंगू लागली असून राज्यातील अनेक राजकीय विश्लेषक सरळ प्रश्न विचारतायत, ही एमआयएमची स्वतंत्र राजकीय खेळी होती का की एखाद्या मोठ्या पक्षाच्या सूचनेवर आखलेली चाल होती? सध्या एमआयएमकडून या आरोपांवर अधिकृत प्रतिक्रिया आलेली नसली तरी बिहारमधील या निवडणुकांनी राज्यातील आणि देशभरातील राजकीय समीकरणांना नवीन वळण दिलंय. Bureau report, news today twenty four.